केलाय. गेल्या काही दिवसांपासून महाविकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडी यांच्यामध्ये जागांवरून घोळ असल्याची चर्चा आहे. यावर बोलताना आंबेडकरांनी हा दावा केलाय. दरम्यान आमच्यामध्ये मतभेद नाही, चर्चा सुरू आहे आणि हे आंबेडकरांना सुद्धा माहिती आहे असा खुलासा संजय राऊतांनी केलाय. तर महाविकास आघाडीतल्या या घोळावरून भाजपचे आमदार नितेश राणे यांनी टोला लगावलाय.
काय स्लोगन आहे? आणि शिवसेना या दोघांमध्ये दहा जागांवरनं भांडणं चाललेली आहेत. शिवसेना, काँग्रेस आणि एनसीपी यांची पाच जागेंवरनं भांडणं चाललेली आहे. म्हणजे अठ्ठेचाळीस जागांपैकी पंधरा जागेंवरती यांची भांडणं चाललेली आहे की आम्ही अजून बाहेर पडण्याचा निर्णय घेतलेला नाही. आमच्याशी चर्चा कधी सुरुवात होईल त्यांची भांडणं संपल्यानं.
आमच्यामध्ये कोणते मतभेद नाहीत हे प्रकाश आंबेडकरजींनाही माहीत आहे. महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपावरून चर्चा होते, मतभेद कसले? एखाद्या जागेवर आग्रह त्यांचाही असतो, आपलाही असतो. या संविधानाच्या शत्रूंना, जे देशाचे शत्रू आहेत भारतीय जनता पक्षाचे लोक, त्यांना मदत होईल अशी कोणती भूमिका आंबेडकर घेणार नाहीत किंवा आम्ही ते घेणारच नाही.
तुम्ही आठवत असेल की संजय राजाराम राऊतनी किती तारखा आतापर्यंत दिलेल्या आहेत. कधी बोललेले सव्वीस तारखेला सुटणार, कधी बोलायला एकोणतीस तारखेला तिढा सुटणार, आता बोलतायत उद्या सुटणार. म्हणजे ह्यांची भांडणं कमी होण्यासाठी मार्ग दिसत नाहीये, कमी होण्याचे चिन्ह दिसत नाहीये आणि त्याच्यावर आता ह्यांना प्रकाश आंबेडकरांबरोबर पण बसायचंय. कदाचित हे लोकसभेच्या मतदानाच्या नंतरपर्यंत यांच्या बैठका सुरू असतील.